मी ॲक्च्युली शाखा क्रमांक 78 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख आहे. आणि त्या दिवशी मला 25 जानेवारीला एक संध्याकाळी फोन आला की असं असं झालं. आमच्या सोसायटीमधूनच फर्स्ट फ्लोअरवरती एक माणूस होता, जोरसिंग म्हणून, ओनर आहेत ते, तर ते टाईल्सचं काम करत होते. तर त्यांना सोसायटीवाल्यांनी सांगितलं की हे तुम्ही अनधिकृत आहे, तुम्ही तोडा. तर म्हटलं ठीक आहे, बोललो मी येतो, ह्याच्यामध्ये आपण बोलू त्यांच्याशी जर काय होत असेल तर. मग संध्याकाळी 25 जानेवारीला मी गेलो आणि तिथे जरा आमची बाचाबाची झाली. तर मी त्यांना सोसायटीवाल्यांना काय सांगितलं की टाईल्स ते त्यांच्या बोललो घरात लावतायत आणि बाहेर गॅलरीमध्ये लावतायत, बाकीच्यांनी सगळ्यांनी कबाड बनवली आहेत, कोणी टाईल्स लावले आहे, बाकी अतिक्रमण एवढं करून ठेवलंय सोसायटीमध्ये. मतलब बोललो 3 फुटाच्या टाईल्सने बोललो काय फरक तसं पडणार नाही ना, आणि ते त्यांच्या घरामध्ये लावतायत. तरी पण ते काय ऐकायला तयार नाही. ते बोलतात की तुम्ही सपोर्ट का करताय, तुमचा फ्लॅट नसताना तुम्ही त्या व्यक्तीला सपोर्ट का करताय. आणि त्या व्यक्तीला आमच्या सेक्रेटरीने सांगितलं होतं की या सोसायटीमध्ये माझे 5 फ्लॅट आहेत, ये सोसायटी बोलते हमारा आहे, असं त्या सेक्रेटरीने त्यांना सांगितलेलं होतं. तर मी त्यांना बोललो की 5 फ्लॅट जर एका व्यक्तीने घेतले म्हणजे अख्खी सोसायटी त्यांची नाही झाली ना. आम्ही महाराष्ट्रीयन आहेत, सोसायटीमध्ये मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. तुम्ही असा जातीवरून किंवा प्रांतावरून भेदभाव करू नका कोणाशी, हेच सांगण्याचा उद्देश होता. पण ते एवढे अग्रेसिव्ह होते की त्यांनी डायरेक्ट म्हणजे भांडणाला उठले. तरी पण आम्ही 25 जानेवारीला ते सगळं क्लोज केलं. म्हटलं की जाऊ दे, तुम्हाला ओनर आणि सोसायटी तुम्ही बघा काय करायचं ते, तुम्हाला जर तक्रार असेल तुम्ही तक्रार जाऊन पोलीस स्टेशनला करा आणि तुमचं काम तुम्ही करा. आणि तिथून आम्ही निघालो, सगळं क्लोज केला जे काही विषय होते त्यांनी मी निघालो. 26 जानेवारीला मी सकाळी शाखेमध्ये गेलो आणि झेंडावंदन वगैरे केलं, सर्व केलं आणि फोन आला, आमचे एक उपशाखा प्रमुख आहे त्यांना फोन आला की सोसायटीमध्ये तुम्हाला बोलवलंय. म्हटलं ठीक आहे. मग ते सोसायटीमधलेच होते माझ्या. मग आम्ही दोघे एकत्र झालो आतमध्ये. मग त्यांना त्यांनी बोलवून घेतलं, ते सोसायटी ऑफिसमध्ये गेले आणि मला 2 मिनिटांनी परत त्यांनी मला बोलवलं की तुम भी आ जाओ, तुम्हारा भी काम है. म्हटलं ठीक आहे. मग मी गेलो आणि त्यांनी जो काल जो बंद झालेला जो विषय होता, जो आम्ही जो सर्व बंद केला होता, तो त्यांनी परत चालू केला विषय की तुम ऐसा क्यों बोले, असं तसं भरपूर त्यांनी सांगितलं, तुम्ही त्यांना का सपोर्ट करताय अनधिकृत. मी म्हटलं अनधिकृत बोललो सोसायटीमध्ये भरपूर झालेलं आहे. मी गेली 10 वर्ष अनधिकृत वरती बोलतोय, पण कोणी सोसायटीवाली कुठलीही कमिटी अनधिकृत वरती काही ऍक्शन घेत नाही. त्याच्यासाठी मी त्यांना सपोर्ट केला होता. आणि असं नाही कोणी असेल, मी प्रांतवाद जातीवाद काही करत नाही, कोणी व्यक्ती असेल अन्याय होत असेल तर मी त्याच्यासमोर कायम उभा राहणार आहे, अशी हे आहे माझी. मग त्यांनी काय केलं, मग ते जास्तच व्हायला लागलं. तसं मी ऑफिसमधून निघालो, म्हटलं मला निघायचं, मला नाही बोलायचं तुमच्याशी. मग मी आणि माझ्याबरोबर दोघे तिघे जण होते, आम्ही मग निघालो बाहेर. तर हे पाठीमागून जवळजवळ 20-25 जण, त्यांनी एकमेकांना सगळ्यांना फोन केले असतील काय त्यांचं त्यांना माहिती, 20-25 जण बाहेर सगळे जमा झाले आणि डायरेक्ट गेट ह्याच्याकडे गार्डन कडे घेतलं आणि डायरेक्ट मारणच चालू केली त्यांनी, काही विचार नाही काय नाही. आणि एवढं मारलं, त्यानंतर गेटकडे गेलं, गेटकडून रोडपासून पूर्ण ते मला एक 20-25 मीटरपर्यंत इथे आघात करत होते. कशाने करत होते आता काही एवढं आयडिया नाही, पण जोरात आघात होत होता. आणि नंतर मी आमचे हे होते शहर प्रमुख होते, त्यांना फोन करून सांगितलं. त्याच्यानंतर आमचे विभाग प्रमुख होते पार्टे साहेब, त्यांना सांगितलं. भावाला फोन केला की मला असं असं बोललं लोकांनी मारलंय, तू ये म्हणून. तो मधुबनमध्ये राहतो, तो आला. मग त्याच्यानंतर सगळे पक्षवाल्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी CCTV बघितले, चुकी 100% चुकी त्यांची निघाली होती त्याच्यामध्ये, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांच्यावरती FIR झालेला आहे.
त्यांना अटक करण्यात आली आहे का?
अजूनपर्यंत काही अटक केलेली नाही त्यांना, कुठल्याही पद्धतीची कारवाई त्यांच्यावर पोलिसांकडून तशी होत नाही, फक्त गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती.
या घटनेबद्दल तुम्हाला दिलासा देण्यासाठी कोण कोण येऊन गेले, काय राजकीय व्यक्ती?
मला दिलासा देण्यासाठी बघा, marathi एकीकरण समितीचा पूर्ण सपोर्ट होता. आमच्या सकल मराठा समाजाचा श्रीदत्त चव्हाण त्यांच्या अध्यक्षतेखाली चालतो, त्या संस्थेचा पूर्ण सपोर्ट होता. त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पूर्ण सपोर्ट होता. सर्व पक्षवाल्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला होता.
पण अजूनही कारवाई का नाही झाली, काय नेमकं कारण आहे?
काय आता सांगू शकत नाही, गुन्हे तर दाखल झालेले आहेत. माझ्या बायकोला एवढी मारहाण झाली आहे की ती हाताला तिच्या स्क्रॅचेस झाले आहेत आणि मुक्का मार लागलाय. मला माझे मेंदूचा एक हे मला पॉझिटिव्ह आला होता, असं मुक्का मार भरपूर लागला.
काय मागणी आपली?
वेन्सला त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे ना.